ओ खरी बातमी आहे. लाडकी बहीण योजनेत काही महिला अपात्र ठरल्या आहेत, म्हणजे त्यांना यापुढे पैसे भेटणार नाही जे दीड हजार रुपये महिना भेटत होते. का भेटणार नाही? ऐका लक्षपूर्वक. निवडणुकीची आचारसंहिता चालू होती आणि बऱ्याच लाडक्या बहिणीचे फॉर्म किंवा अर्ज चेक केले गेले नव्हते. तर सरकारने आता निवडणुका संपल्यानंतर ती कडकपणे चेक करायला सुरुवात केलेली आहे. आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे पुणे जिल्ह्यात जवळपास दहा हजार लाडक्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. अपात्र म्हणजे काय, तर ज्या दिलेल्या अटी होत्या सरकारने त्या पाळल्या नाही. एकाच घरात तीन तीन चार चार स्त्रिया फायदा घेतात. कोणी श्रीमंत असतं, घरची गाडी असते, पाच एकरपेक्षा जास्त शेती असते, कोणी उत्पन्नाचे प्रमाणपत्र दिलं नाही, अडीच लाख उत्पन्न पाहिजे होतं वर्षाला, कमी अडीच लाखपेक्षा उत्पन्नाचे प्रमाणपत्र दिलं नाही, कागदपत्रांची पूर्तता केली नाही आणि साहजिकच मग त्यांचे अर्ज बाद व्हायलाच पाहिजे. हे पण फक्त दीड हजारासाठी तुम्ही महाराष्ट्राशी बेईमानी करणार, पटतंय काय मनाला सांगा तुम्ही. सरकारचे उद्देश चांगला होता, गरीब महिलांना मदत व्हायला पाहिजे, परंतु या लाडक्या बहिणींनी सुद्धा प्रामाणिकपणाने वागणं, खरी माहिती देणं बंधनकारक आहे का नाही सांगा तुम्ही. सरकारला त्यांनी खरी माहिती द्यायला पाहिजे होती, ही वेळ आली नसती. इमानदारीने वा वागा, आपणही आपल्या महाराष्ट्राला लुटू नका. आपल्या मुलाबाळांवर तेच संस्कार होतील, त्यांना चांगले नागरिक बनवा, ते तुमचे अनुकरण करतील, शेवटी ते तुमचे अनुकरण करतील. त्यामुळे आदर्श नागरिक बना, खरी माहिती द्या सरकारला, आपली इमानदारी ओळखा. तुम्ही लाडक्या बहिणी आहे, तुमच्याबद्दल आदर आहे, तुम्हाला मदत करायची आहे मनापासून, पण तुम्ही सुद्धा प्रामाणिकपणे, बहीण कशी प्रामाणिकपणे भावाशी वागते तशीच तुम्ही सुद्धा प्रामाणिकपणे आपल्या भावाशी सरकारशी वागा, त्यांना खरी माहिती द्या. आता एक एक जिल्हा ते पाहत आहेत, मग त्याचे अर्ज पाहतील आणि मग जेवढ्या खऱ्या लाडक्या बहिणी आहेत शेवटी त्यांना लाभ भेटेल. बरोबर आहे, एकदम योग्य आहे. खोट्या लाडक्या बहिणींना लाभ भेटायला नको, उलट जे पैसे दिले वसूल करायला पाहिजे. माझ्या तर असं म्हणणं आहे, जे पैसे दिले गेले त्यांना ते वसूल करायला पाहिजे, कारण त्यांनी महाराष्ट्राची बेईमानी केली, गद्दारी केली आहे. चांगली गोष्ट नाही आहे. मदतीचा गैरफायदा घ्यायचा नसतो, लक्षात ठेवा. जास्तीत जास्त हा विचार शेअर करा आणि जर तुम्ही कागदपत्राची पूर्तता केली नसेल तर ती करा. कागदपत्र सरकार मागतंय, सर्व कागदपत्र मागते. मागचे व्हिडिओ पहा तुम्ही, मी सर्व सांगितलं, सर्व डिटेल माहिती देईल. माझ्या मागचे व्हिडिओ पहा. जास्तीत जास्त आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा, त्यांना खरं वागण्याला प्रोत्साहित करा, इमानदारीने वागण्याला. आणि तुम्हाला माहिती आवडल्यास तर सबस्क्राईब करा, पण शेअर अवश्य करा, नाही तर अचानक पैसे बंद झाले तर आश्चर्य वाटेल लाडक्या बहिणींना. करा शेअर.